काल रात्री घरी लावलेले एकदम असं ताजं दही व त्यासोबतच हे गरमागरम वडे आणि एकदम असे क्रिस्पी झालेत. हाय हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. बाबा दररोज सकाळी जेव्हा चालायला जातात तिथे एक सोनचाफ्याचं झाड आहे आणि दररोज येताना ते फुलं घेऊन येतात. आणि आज मी माझ्या केसामध्ये दोन घातले तर इतका वास येतो त्याचा मस्त. आज शनिवार व संकष्टी असल्यामुळे मी व ज्योती सकाळीच लवकर जाऊन मंदिरात दर्शन घेऊन आले. तसेच आज आईबाबांचा उपवास असल्यामुळे दरवेळी खिचडी करते, यावेळी काहीतरी नवीन करायचं म्हणून मी shabuvadaचा प्लॅन केलाय. दरवेळी कसं होतं की shabuvada तेलकट होतो म्हणून खाणं होत नाही, त्यामुळे आईंना बोललो की आज काहीतरी नवीन करूया म्हणून shabuvadaचा प्लॅन केलाय. त्यासोबतच उद्या जायचं असल्यामुळे थोडीफार तयारी सुद्धा करून घ्यायची आहे मला. आज शनिवार व संकष्टी एकदम आल्यामुळे सकाळपासून shabuvade करायचं ठरलं होतं, परंतु मगापासून विरूचे एक चालले की मला खिचडी खायची आहे. एवढी आवडते खिचडी, तर त्याच्यासाठी स्पेशल आता थोडी मी खिचडी बनवते. आणि shabuvade नाही खाणार तू? खिचडी.
देखले.
आणि खिचडी करायसाठी तो मला मदत सुद्धा करणार आहे. काय काय करणार?
मी एकदा दाबू वतला.
वतणार आणि हलवणार.
हा.
आता तो मला मदत करतोय, आम्ही दोघं मिळून खिचडी बनवतोय आजची. हळू अशी दरवेळी विरूची लुडबुड चाललेली असते माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये. आणि शेंगदाणा आधी न भाजल्यामुळे मी तेलातच नेहमीप्रमाणे भाजून घेते.
आता तर
दोन ते तीन मिनिटातच एकदम खरपूस भाजलाय मध्यम गॅसवर. विरू आणि माझ्यापुरती दोघांपुरतीच खिचडी करून घेईन पटकन. कधीतरी खायला असं छान वाटतं खिचडी.
मी आलो होतो.
तू हलवतो हलव, हळू हळू, मी पकडते पकडे. तुला एवढी काय घाई असते पिलू मम्माला मदत करायची की आवडतं तुला?
आवडतं मला.
आवडतं वे. व्यवस्थित हलवतोय विरू. थोडंसं मीठ टाकून पूर्ण अशी व्यवस्थित पसरून घेतल्या आणि यावर दोन मिनिट प्लेट ठेवून वाफवून घेते, कारण वाफवून घेतल्यावर खिचडी एकदम मस्त फुलते. थोडी थंड करून खिचडी दिले. आणि मेन म्हणजे विरू फ्रेंडसोबत बाहेर खेळायला गेला होता, तर तिथून तो पटकन आलाय मम्मा खिचडी पाहिजे म्हणून. मेन म्हणजे तो आपल्या हाताने खातोय. कशी झाली खिचडी पिलू? छान छान झाले. साठी फक्त खिचडीचा प्लॅन केला होता, परंतु ती इतकी टेस्ट झाली होती की आम्ही दोघांनी खाऊन घेतली. आणि आता आई बाबा शेताला गेल्यामुळे shabuvade मी थोड्या वेळाने गरम करणार आहे. यामध्ये मोस्ट ऑफ रात्री भिजवलेली साबुदाणा, भाजलेला कूट आणि थोडं दोन लहान आकाराचे बटाटे मिक्स करून थोडंसं मीठ व हिरवी मिरची घातले. आणि आता असे फक्त गोल वडे करून घेणार, जेणेकरून ते दोघे आल्यानंतर पटकन तळून घेता येतील.
हे shabuvada करताना मला नेहमी एक आठवण येते, म्हणजे एक तीन ते चार वर्षापूर्वी वटपौर्णिमा हा सण शनिवारी आला होता आणि त्या दिवशी हे सर्व पीठ मी हाताने मळून नंतर मेकअप केला होता आणि फाउंडेशन किंवा ब्लश लावताना असं चेहऱ्यावर पूर्ण राऊंडअप केल्यामुळे उन्हात गेल्यानंतर इतकं चरचरत होतं. तेव्हापासून कायम हे वडे तयार करताना मला त्या दिवसाची आठवण येते. त्या सगळ्या पिठाचे असे बारीक वडे करून घेतलेत आणि आता आई बाबा आल्यानंतर पटकन गरम गरम तळून देईन त्यांना, कारण तळलेले वडे असे जास्त वेळ ठेवले गार झाल्यानंतर अजिबात चांगले लागत नाहीत, त्यामुळे ते आल्यानंतरच मी गरम गरम तळून देईन. आई बाबा आल्यामुळे पटकन वडे तळून घेतलेत आणि एकदम असे क्रिस्पी झालेत. पहिला राऊंड आणि हा दुसरा राऊंड चालू आहे. सक्सेसफुल. काल रात्री घरी लावलेले एकदम असं ताजं दही व त्यासोबतच हे गरमागरम वडे आणि एकदम असे क्रिस्पी झालेत, खरंच खूप आवडले सगळ्यांना. विरूला बुंदीचे लाडू जास्त आवडतात त्यामुळे आई करत आहेत आणि साईजसुद्धा इतका परफेक्ट केलाय त्याच्यासाठी. आणि हे लाडू बनवण्यात आई एकदम एक्सपर्ट आहेत. गलीमध्ये कुणाचं पण करायचं असलं की सगळ्याजणी त्यांनाच बोलवतात आणि सगळे आकार एकसारखे जमलेत लाडवाचे. कुणासाठी केलाय?
विरूसाठी,
वीरूसाठी. आणि आमच्यासाठी?
तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी.
सगळे लाडू असे एका आकारात बांधून झालेत आणि इतका असा सॉफ्ट झालाय. आज संकष्टी व शनिवार असल्यामुळे काहीतरी गोड करायचा प्लॅन केला होता, परंतु आम्हा सगळ्यांनाच गोड खायची अजिबात इच्छा नसल्यामुळे मगाशी जे लाडू बनवले तेच निवदासाठी ठेवले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. खरंच या सुट्टीत खूप ऊस खाल्ला आणि आता उद्यापासून मुंबईला गेल्यानंतर ऊस खायला मिळणार नाही, त्यामुळे मी आणि वीरू ऊस खाऊन घेतोय.